पावसाळ्यात राहायचे असेल फिट तर या गोष्टींची काळजी अवश्य घ्या. नुकताच पावसाळा सुरू झाला आहे आणि साहजिकच सर्वांना पावसात भिजायला आवडते, परंतु या सुखद अनुभवासोबतच आपण वेगवेगळे आजारसुद्धा घेऊन येतो. तसेच हे वातावरण जीवजंतूसाठी पोषक असते. पावसाळ्यामध्ये पाणी आणि वारा दूषित झालेला असतो, त्यामुळे जंतुसंसर्ग होऊन साथीचे आजार लवकर पसरतात. पावसाळ्यात आढळणाऱ्या सामान्य व्याधी म्हणजे ताप, सर्दी, खोकला, जुलाब, अतिसार, उलट्या होणे हे आहेत. पावसाळ्यात आढळणाऱ्या दूषित वाऱ्यापासून आणि पाण्यापासून संरक्षण व्हावे म्हणून काय करावे, काय खावे, कसे वागावे हे आपण आज बघूया. चला तर जाणून घेऊया पावसाळ्यातील आजारांपासून आपले व आपल्या कुटुंबियाचे कसे संरक्षण करावे. पहिलं म्हणजे पावसाळ्यात पाणी नेहमी उकळून थंड करून प्यावे. पालेभाज्या, फळे वापरताना मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवाव्यात. रस्त्यावरील उघड्यावरचे पदार्थ खाऊ नयेत. घरी बनवलेले ताजे अन्नच खावे. सकाळ संध्याकाळ घरामध्ये वेखंड आणि गुगुळाचा धूर करावा. गाईच्या दुधात हळद, सुंठ व तुळशीची पाने उकळून सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पावसाळ्यात तळलेले पदार्थ, आंबवलेले पदार्थ खाऊ नये. पावसाळ्यात आंघोळीसाठी कडुलिंबाची पाने घालून गरम केलेले पाणी वापरावे. यामुळे जीवजंतूंचा प्रादुर्भाव टाळता येतो. घराचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. छतावर, टायरमध्ये पाणी साचू देऊ नये. तसेच औषध फवारणी करावी. विशेषतः पावसाळ्याच्या काळात हलके जेवण घ्यावे. हलके जेवण पचनास सोपे असते. पावसाळ्यात शरीराचे तापमान तुलनेने कमी असते. अशा वेळी जीवजंतू शरीरावर चटकन हल्ला करतात, म्हणून स्वतःला जास्तीत जास्त उबदार ठेवण्याचा प्रयत्न करावा. मीठ आणि आंबट कमी असलेले जेवण करावे. लोणचे, चटणी, दही, अतितिखट पदार्थांचा समावेश आहारात करू नये. पावसाळ्यामध्ये शक्यतो आपण फळांचे सेवन करावं. पावसाळ्यामध्ये आपण नेहमी सफरचंद, डाळिंब, लिची यासारखे फळं खावीत. हायड्रेटेड राहावे. पुरेशा प्रमाणात द्रव पदार्थाचे सेवन करावे. जरी पावसाळ्यात तुमची तहान कमी होऊ शकते तरी पाणी भरपूर प्यावे. तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा मच्छर प्रतिबंधक क्रीम जरूर वापरा. घरी मच्छर असतील तर मच्छरदाणी आवर्जून वापरा. आपला परिसर स्वच्छ ठेवा. रेफ्रिजरेटरच्या खाली, नारळांच्या शेंड्यामध्ये आणि वाहनांच्या टायरवर पा साचलेले पाणी तपासा. इथे डासांच्या उत्पत्तीचा खूप मोठा साचा असतो. जेवण करण्यापूर्वी आणि शौचालयावरून आल्यानंतर नियमितपणे आपले हात धुवा.
पावसाळ्यातील आजारांपासून बचाव करण्याच्या टिप्स अगदी सोप्या आणि पाळण्यास सोप्या आहेत. उपचारापेक्षा प्रतिबंधक नेहमी केव्हाही चांगलाच. तर ह्या टिप्स तुम्ही करा आणि या पावसाळ्याचा आनंद अनुभवा. धन्यवाद. जर माझ्या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.